चिपळूण या ठिकाणची दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, चिपळूण हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. चिपळूण हे महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. महाराष्ट्रातील लोकप्रिय पिकनिक स्पॉट म्हणून चिपळूणची ओळख आहे. चिपळूण या ठिकाणचे हवामान हे वर्षभर काही प्रमाणात उष्ण आणि थंड असते, त्यामुळे चिपळूण हे एक लोकप्रिय विकेंड डेस्टिनेशन आहे, ज्याला भेट देण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून चिपळूण या ठिकाणची दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, परशुराम मंदिर. परशुराम मंदिर हे चिपळूण या शहरातील एक प्राचीन हिंदू मंदिर आहे. श्री क्षेत्र परशुराम या नावानेही या मंदिराला ओळखले जाते. परशुराम मंदिर हे कोकण भागातील लोकप्रिय तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. हे मंदिर भगवान परशुरामांना समर्पित आहे, जे विष्णूचा सहावा अवतार म्हणून ओळखले जातात. या मंदिराचे वास्तुशिल्प हे भव्य आणि सुंदर असे आहे, ज्यामध्ये आपल्याला हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही शैलींचा अनुभव घेता येईल. परशुरामाचे हे मंदिर दगडी भिंतींनी बांधलेले आहे. दरवर्षी परशुराम जयंतीला या ठिकाणी मोठा सोहळा आयोजित केला जातो. चिपळूण बसस्थानकापासून हे मंदिर मात्र सात किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर नऊ, गोवळकोट किल्ला. गोवळकोट हा किल्ला महाराष्ट्रातील चिपळूण या शहराजवळ गोवळकोट या ठिकाणी वसलेला आहे. गोवळकोट हा एक छोटासा डोंगरी दुर्ग किल्ला आहे. वाशिष्ठी नदीच्या दक्षिणेकडे वसलेला हा किल्ला कोकण भागातील ऐतिहासिक किल्ल्यांपैकी एक आहे, जो चिपळूण भागातील लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून ओळखला जातो. हा किल्ला साधारणतः दोन एकर इतक्या परिसरामध्ये विस्तारलेला असून तो तिन्ही बाजूंनी नदीने वेढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे सत्तर मध्ये हा किल्ला जिंकून घेतला व त्याचे नाव गोविंदगड असे ठेवले होते, म्हणूनच या किल्ल्याला गोविंदगड असे देखील म्हटले जाते. हा किल्ला बऱ्यापैकी नामशेष झाला असला तरीही याच्या सुंदर दृश्यामुळे तो पाहण्यासारखा आहे. नंबर आठ, कोयना धरण. कोयना धरण हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण असून ते महाराष्ट्राच्या सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. चिपळूणपासून अवघ्या चाळीस किलोमीटरवर असणारे हे धरण महाराष्ट्रातील बऱ्याच पर्यटकांना आकर्षित करत असते. कृष्णा नदीची प्रमुख उपनदी कोयना या नदीवर हे धरण बांधण्यात आलेले आहे. या धरणाचे बांधकाम इसवी सन एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये पूर्ण झाले. चिपळूण आणि कराड दरम्यान वसलेले हे धरण महाराष्ट्रातील मुख्य जलस्रोत आहे. कोयना धरण प्रकल्प हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. कोयना धरणावर मोठ्या प्रमाणात नौकाविहार आहेत आणि पर्यटकांसाठी हा एक प्रमुख उपक्रम आहे. नंबर सात, गुहागर बीच. गुहागर बीच हा समुद्रकिनारा चिपळूण जवळील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हा समुद्रकिनारा कोकण भागातील सर्वात लांब समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे, जो स्वच्छ आणि पांढऱ्या वाळूमध्ये विस्तारलेला आहे. गुहागर बीच समुद्रकिनारा हे एक लोकप्रिय पिकनिक स्पॉट आहे. हा समुद्रकिनारा पोहण्यासाठी अगदी सुरक्षित समजला जातो. गुहागर या बीचवर असणारी नारळी पोपळींची झाडे, वडपिंपळाचे वृक्ष आणि समृद्ध वातावरण पाहून मन अगदी थक्क होऊन जाईल. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक आवर्जून गुहागर या बीचला भेट देण्यासाठी येत असतात. नंबर सहा, शारदा देवी मंदिर. शारदा देवी मंदिर हे चिपळूणमधील सर्वात लोकप्रिय मंदिरांपैकी एक आहे. विद्येची देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शारदा देवीचे मंदिर हे चिपळूण तालुक्यातील तुरंबव या ठिकाणी आहे.
शारदादेवी मंदिरामध्ये असणारा पुरातन वास्तुरचनेचा ठेवा हे या मंदिराचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. संपूर्ण कोकण परिसरातील हे एकमेव शारदादेवीचे मंदिर आहे. चिपळूणपासून शारदादेवीचे मंदिर हे साधारणतः एकोणतीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर पाच, विसावा पॉइंट. विसावा पॉइंट हे ठिकाण चिपळूणमधील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. विसावा पॉइंट या ठिकाणाला विशिष्टी दर्शन या नावाने देखील ओळखले जाते. मुंबई गोवा या महामार्गावरून प्रवास करणारे प्रवासी आणि पर्यटक यांच्यासाठी हे ठिकाण एक प्रमुख आकर्षण आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये काही वेळ घालवण्यासाठी हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे. पर्यटक या ठिकाणावरून विशिष्ट नदीच्या दृश्यांचा मनमुराद आनंद घेत असतात. विसावा पॉइंट हे ठिकाण एक प्रसिद्ध सनसेट पॉइंट आहे. चिपळूण शहरापासून विसावा पॉइंट हे ठिकाण मात्र पाच किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर चार, मल्लिकार्जुन मंदिर. मल्लिकार्जुन मंदिर हे चिपळूणमधील लोकप्रिय मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर चिपळूणमधील शिरंबे या गावामध्ये आहे. मल्लिकार्जुन मंदिर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध जलमंदिर आहे, जे देव मल्लिकार्जुन म्हणजेच शंकराचे मंदिर आहे. महाराष्ट्रामध्ये काही मोजकीच जलमंदिरे आहेत, त्यामधील हे एक मंदिर आहे. स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना असलेल्या या मंदिरामध्ये आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. या मंदिरातील नैसर्गिक झऱ्यांचे पाणी हे एका तलावात साठवले जाते, ज्यामुळे या ठिकाणचे शिवलिंग हे सतत पाण्यामध्ये राहते. मल्लिकार्जुन मंदिर हे संपूर्णतः तळ्याच्या अगदी मधोमध बांधलेले आहे. नंबर तीन, सवतसडा धबधबा. सवतसडा धबधबा हे चिपळूणमधील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. चिपळूण शहराजवळ वसलेला हा एक मोसमी धबधबा आहे. मुंबई गोवा या महामार्गाच्या जवळ डाव्या बाजूस उंचावरून हा धबधबा खाली झेपावतो. जुलै ते ऑक्टोबर दरम्यान या धबधब्याला मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने या ठिकाणी पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. सवतसडा हा धबधबा चिपळूणपासून मात्र पाच किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर दोन, पांडवलेणी. चिपळूण बस स्थानकापासून अवघ्या दोन किलोमीटर इतक्या अंतरावर असणाऱ्या पांडवलेणी या चिपळूणमधील लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. पांडवलेणी हा बौद्ध लेण्यांचा समूह आहे, ज्याला चिपळूण लेणी म्हणूनही ओळखले जाते. या पांडव लेणीमध्ये तीन लेण्या आहेत आणि त्या बौद्ध संप्रदायाशी संबंधित आहेत. या लेण्यांच्या पुढे एक लहान खडक कापलेले टाके आहेत, जे पाणी पिण्यायोग्य आहे. वर्षभरामध्ये या लेण्यांना आपण कधीही भेट देऊ शकतो. या लेण्यांचा संपूर्ण परिसर पाहण्यासाठी मात्र पंधरा मिनिटे इतका वेळ लागतो. नंबर एक, साने गुरुजी उद्यान. साने गुरुजी उद्यान हे चिपळूणमधील सर्वात लोकप्रिय ठिकाण आहे. हे उद्यान चिपळूण शहराजवळ चिपळूण कराड या रोडवर आहे. लहान मुलांबरोबर प्रौढ व्यक्तींनाही हे उद्यान आकर्षित करत असते. या उद्यानामध्ये असणारे निसर्गसंपन्न वातावरणाचा आनंद घेण्यासाठी बरेच पर्यटक या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. साने गुरुजी उद्यानामध्ये लहान मुलांसाठी विविध प्रकारची खेळणी देखील उपलब्ध आहेत. चिपळूण बस स्थानकापासून साने गुरुजी उद्यान हे एक किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण चिपळूणमधील दहा पर्यटन स्थळांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही चिपळूणमधील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.